भाडे नाकारल्याच्या रागातून तीन जणांनी एका रिक्षाचालकावर ब्लेडने वार करून बेदम मारहाण करत गंभीर जखमी केल्याचा प्रकार घडलाय. हा प्रकार मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास संविधान चौकातील काकडे मैदानाच्या फुटपाथवर घडलाय. या प्रकरणी एका तरुणीसह तीन जणांना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत कुणाल बाळू कदम, वयवर्ष 36, राहणार कृष्णानगर, महम्मदवाडी, पुणे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अझर बादशाह शेख, वयवर्ष 32, राहणार गणेश अपार्टमेंट, केशवनगर, कोंढवा, अक्षय लक्ष्मण पवार, वयवर्ष 20, राहणार काकडे मैदान, संविधान चौक, वानवडी, आरती सणी जगताप, वयवर्ष 29, राहणार संविधान चौक सर्कल, वानवडी यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 326, 323, 34 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा चुलत भाऊ त्यांची MH 12 VB 4721 क्रमांकाची रिक्षा घेऊन राहत्या घरी जात होता. संविधान चौकातील काकडे मैदानाजवळ असलेल्या फुटपाथवर थांबलेल्या आरोपींनी रिक्षाला हात दाखवला. आरोपींनी फिर्यादी यांच्या भावाकडे मुंढवा इथे जायचं असे सांगितले, मात्र त्याने मुंढवा इथे जाण्यास नकार दिला. याचा राग आल्याने अजर शेख याने त्याच्याजवळ असलेल्या ब्लेडने फिर्यादी यांच्या भावाच्या पोटावर वार करून जखमी केले. इतर आरोपींनी त्याला पकडून हाताने मारहाण करून जखमी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. कुणाल कदम यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. पुढील तपास वानवडी पोलीस करत आहेत.